नमस्कार सगळ्यांक सगळ्यांना आमी आम्ही नवे विचार आणि नवी माहिती तुमच्या फुड्यान ती सुद्धा आमच्या कोकणी मायभाशेंतल्यान तर आज आम्ही आसतले आम्ही जी आमचा इतिहास जो खंय तरी फट दिसता जो आमचा भारताचो ऐशंट इतिहास असा पण जेन्ना हेच युरोपियन लोक जे लोक जे वेस्टर्न कल्चरचे लोक ते जेन्ना हो इतिहास आमकां सांगता आपलो इतिहास सांगता त्यांचं एन्शन इतिहास सांगता त्यांना त्यांचे खरे दिसता आता एक गजाल आम्ही गुगल सर्च मारित जे आम्ही ऐकला असतं भारतातो शोध हो वास्को दगमन लायलो इन फोर्टीन नाईन्टी एट आमकां खरें दिसता ते आमचो भारत जो आसा तो सोदून काढला म्हणजे पयलीं भारताचो इतिहासूच नासलो ना जेन्ना सोदून काडलो त्यांना कळ्ळें की जगा कळ्ळें की एक भारत देश म्हणून आसा एक्चुली हेच्या फाटल्यान एक इतिहास आसा जेव्हा आमचा भारत देश इतका विकसित जलो तुम्ही जणा असताना आमची जी सिविलायजेशन असा ऐशियंट सिवलायझेशन मोहिंजे हडप्पा हे जे ऐशियंट सिविलायझेशन असा ते इतले डेव्हलप असले जे आता आम्ही युरोपात जे आम्ही डेव्हलप म्हणतात त्यांचेकडे जे आता टेक्नॉलॉजी ती आमच्याकडे पाच हजार वर्षा पहिली आशिली आणि भारत जो आसा इतलो विकसित आज आमचो देशाचा जो असलो म्हणजे खूप वर्सां पयलीं पांच हजार हजार वर्सां पयलीं म्हणजे जेन्ना आमची मेळ्ळी एका मेळी आमची हडप्पा आणि मोहिंजेदारो ही सिव्हि सिविलायजेशन मेळ्ळी इंडस आमचे तेंच्यांनी डिस्कवर केली म्हळ्यार तेंकां पयलीं खबरच नासलें भारत हो एक तेंकां दिसतालें की हा रांत आसलें कोण रावन रवनासले आणि तेंच्यांनी येऊन हांगासर त्याचा शोध पूण आमचो देश जो असा इतलो डॅव्हलप आसलो की आमची जी हडप्पा जो मोंजेदारो ही सिविलायजेशन एशन असली त्यांचा बि असलो तो अरब कंट्री पासून असलो आणि अरब कंट्री जे जे राजा आशले ते योन आमचा जो मसाला असा तो वरताले आणि जे युरोपियन लोक असा त्यांना ते विकताले म्हणून हे युरोपा युरोपियन लोकांना इंडिया खाली ती खबर नहली हे अरब लोक त्यांना सांगताले की थंसले लोक जे असा ते सावळे असा त्यांचा नेचर असा तो थंड असा असे वाचून ते सांगताले थं आणि एक दीस क्रिस्टोफर कॉलंबस एक मनीस जो असा तो भारताच्या शोधात गेलो तो त्याने आपली जी तरंग असली ती सोडली आणि तो पवला एकीकडे एका ठिकाणार पावला आणि त्याने पहिले की काळ्या सावळे लोक एका ठिकाणार आणि त्याने वचून आपल्या देशान सांगले की आपल्याक इंडिया जी ती मेवळी पण ॲक्च्युली तो तो आताचे जे वेस्ट इंडीज असा इंडीज हो देश न्हू ॲक्च्युली एक एक बेटांचा समूह हा थं तो पावलो आणि त्याने सांगले की आपल्याक इंडिया मेळी पण मसालो मसाला ना पण ताज्या उपरांत वास्को द हो जो मनीस तो परत आपली जी हे आज शोध असा तो भारतात शोधात परत गेलो तो आणि फोटीन नाईन्टी तो भारतात पावलो त्याच्या उपरांत कळले की भारत देश हो हे साडीन असा की हे सायडीन त्याच्या उपरांत त्यांच्यानी वेस्ट इंडीज हो नाव दौलं म्हणजे वेस्टाक आशिल्ली इंडिया आणि असे करून त्या ज्या बेटांना असा वेस्ट इंडीज हो नाव पडले ॲक्च्युली तो देश न वेस्ट म्हळ्यार तो एक बेटांचा समूह आसा थंय मग आम्ही त्यांचे विश्वास दोघत त्यांच्यानी जो इतिहास बरयला त्याचे आम्ही विश्वास आमचे जाणटे असा ते सायन्स टेक्नॉलॉजी मे मेडिकल हातून खूप पुढे आशिले त्यांना हेचे जे जणटे ते रानांनी भोवताले जगातली पहिली युनिव्हर्सिटी नालंदा युनिव्हर्सिटी जे का मनशाने पिश्या जळली जो अरब पसून आमच्या भारतात अटॅक करू तेणी ह्या पिशान जे असा ते आमचो जगातलो जो इतिहास असा भौगोल मेडिकल जावं सायन्स सगळ्या तरेच इतिहास तो या मुर्खान जळून उडयलो जो आसलो खिलजी अलाउद्दीन खिलजी हाणी जो इतिहास असा जगाचा तो जो दवरलेलो तो ह्याणी जळून उडेल हो जो इतिहास आशिल्लो ह्या पुस्तकांनी णव लाख पुस्तकं असतात ती त्याने जळोवन जळवूनडिली आणि सोळा दीस ह्या नालंदा युनिव्हर्सिटी उजो लागलो पेटात रावलो कित्याक तर णव लाख पुस्तकां तर आशिली आणि कितले तरेचो इतिहास त्या हातूंत जमा आशिल्लो तो लॉस जालो अख्ख्या जगाक लागून आमचो भारताचो इतिहास हो खूप प्राचीन आसा काही लोकांना दिसतं की महाभारत आणि जे रामायण असा ते काल्पनिक असं काव्य असं पण ॲक्च्युली हे सगळे आमच्या भारतात घडवून गेले असा आणि हजे प्रमाण आमक असेच कळटा की हे आमच्या सिविलायझेशन जी ऐंशींट सिव्हिलायझेशन ते इतले विकसित आले त्यांच्याकडे ड्रेनेज सिस्टम आशिल्ली आता आम्ही सेवरेज जे आता इंडियन सेवरेज आता आमचे पाच हजार पहिली जर ती सिव्हिलायझेशन जर जा आम्ही जर इंडस सिव्हिलायझेशन पळे जे थंय हे सगळे सेवरेजीस पासून सिस्टमेटिकली टॉयलेट हे सगळे त्यांच्याकडे पाच हजार आशिल्ले आमचं भारत जो तो इतलो विकसित आशिल्लो त्या टायमार पण ते ह्या युरोपियन लोकांक अजूनही खरे दिसना त्यांचा इतिहास आसा पौराणिक इतिहास आसा हो सगळं त्यांना फट दिसत पण आता मेशे करून त्यांच्या लक्षात आयल्ले असा की सनातनान जो सनातन पुराणांनी जावं आमच्या इतिहासात बरला हे सगळे आता त्यांना मात्शे मश्चं करून ते त्या लोकांक पटत आयल्ले असा पण आमच्या लोकांक ते आता ते आमच्या लोकांक त्यांचा इतिहास पडटा आमचा इतिहास आता सध्या तरी पटना जर आम्ही असे म्हणत की द्वारका नगरी आमच्या श्रीकृष्णाची द्वारका नगरी आसा आता ती उदकां बुडली जे हे काही लोकांक फट दिसतं पण तेच जर युरोपान युरोपियन लोकांनी न्यूझीलंड बुडली दोन हजार वर्षां पहिली न्यूझीलंड बुडली उदका पोना अर्धी न्यूझीलंड जीव एक खंड तो अर्धो बुडलो आणि आता असं बारीकसो कुडको उरला ते ते खरे धरता पण आमची तीच द्वारका पाच हजार वर्षा पहिली बुडली हे त्यांना खरे दिसना म्हणजे हो आमचं एक मानसिकता जाल्ली असा भारताचो इतिहास जो बरयला तो फट धरता आणि जो भायल्या लोकांनी जो इतिहास आतापासून एक दोन अडीच हजार तो तांकां तो खरं दिसता आणि हाजी बरेला ते आमच्या भारतांचा इतिहास बरयला तेजी प्रमाणां मागता जी प्रमाणांना गेल्या एक, एक शतकां गेली का आमचा इतिहास खंय उरना तो डिकंपोज जाता आणि हे लोक जे ते दहा हजार पाच हजार वर्षा पहिलीचं जी हे तो इतिहास असा तो आमच्याकडे पुरावे मागतात आम्ही सदात तुमच्यापर्यंत असे कितलेशेच इन्फॉर्मेशन घेऊन येतलेत आणि जर आमची इन्फॉर्मेशन तुम्हाला लायक असत जर प्लीज एक शेअर करात जर फेसबुकार पळत जर फॉलो करात आणि जर युट्यूबार पतर एक सबस्क्राईब करत विसरू नकात असे इन्फॉर्मेशन आम्ही तुमच्याकडे घेऊन येतले तर पळत राहत गोवा कॉर्नर